C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
धुळ्यात पुष्पा स्टाईलने होणारी दारू तस्करी पोलिसांनी रोखली. डाक पार्सलच्या कंटेनरसह बेचाळीस लाखांची धुळे स्थानिक गुन्हे शाखाची कारवाई. साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथील उंबरपाडा चौफुलीवर दारू आणि बिअरची तस्करी करणारा डाक पार्सलचा कंटेनर पकडण्यात धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास यश आले आहे. घटनास्थळाहून बेचाळीस लाख सोळा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी चालक आणि किन्नर यांना ताब्यात घेण्यात आले. धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना डाक पार्सलच्या कंटेनर क्रमांक आर जे बत्तीस जी ए एकोणसाठ छप्पन्न मध्ये दारू व बिअर भरून पिंपळनेर ओटाबारी मार्गे राजस्थानकडून पालघरकडे जात आहे अशी गुप्त माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखाच्या पथकाने सदर कंटेनरचा पाठलाग करून उंबरपाडा चौफुली पिंपळनेर येथे थांबवले. सदर कंटेनर हे श्री मेहंदीपूर बालाजी कंटेनर डाक पार्सलचे होते. कंटेनरच्या चालकाने मेंढीचे लोकर असल्याचं सांगितले. खातर जमा करण्यासाठी कंटेनरची तपासणी केली गेली असता कंटेनरच्या मध्यभागी पत्र्याचे पार्टिशन केले होते. अलीकडील टप्प्यात मेंढीच्या लोकरचे गठुडे होते. चालक शीटच्या मागे सनमायकाचे शीट व त्यातील डिझाईन मध्ये एक दोन बाय दोन फूटची खिडकीवरून त्यामध्ये दारू ठेवण्यात आली होती. यावेळी पोलिसांनी तपासणी केली असता त्यामध्ये विदेशी दारू आणि बियर आढळून आली. यावेळी चालकाला ताब्यात घेतले असता तो हा माल राजस्थान येथे विक्रीसाठी घेऊन जात असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. या कारवाईत बेचाळीस लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी यावेळी जप्त केला असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी यावेळी दिली.